आणि ओवीसुद्धा आरुषचा हात हातात घेऊन सावकाश अंगणात उतरली. ए नवरी आली, ए नवरी आली, एक पोरगा उत्साहाने ओरडला. आणि ओवी अंगण उतरायच्या आधीच घरातून डोकी बाहेर आली. कुणाच्या हातात चहाचा कप होता, कुणाच्या हातात लसणाची कुडी होती, कुणाच्या हातात टीव्हीचा रिमोट होता, तर कोणाच्या हातात शेणाने बरबटलेले हात होते. नवरी आली, नवरी आली असं ओरडत एक मुलगा आपल्या घरा घराकडे बोंब ठोकत पळाला. कोण मास्तरची व्हय? रुद्रची का काय? कुठंय? बया बया बया, पोरगं बघ पोरगं. नानानं कुठून शोधून काढली ही? ही तर गौरीपेक्षा देखणी हाय की. अशाच प्रकारचे आवाज त्या गोंधळातून कानावर पडायला लागले. ओवी अंगणातून खाली उतरली, पण तिच्याकडे डोळे फाडून पाहणारी ती गर्दी पाहून ती पायऱ्यांपाशीच अडखळली. रुद्र त्या सगळ्या बायका माणसांकडे पाहत त्याच्या नेहमीच्या सुरात बोलला. काय आहे, जगावेगळं लग्न केलंय का मी? सगळ्यांनी तोंडाला लगाम घाला आणि जे बोलायचं आहे ते एका एकाने बोला, म्हणजे मलाही कळेल. ओवी एका हाताने आरुषचा हात घट्ट पकडून तर दुसऱ्या हाताने आपली शाल घट्ट पकडून खाली बघत अवघडल्यासारखी अंगणातल्या खालच्या पायरीजवळच उभी होती. शाल सोडत सवयीने तिचा हात गळ्याकडे गेला. हाताला डोरलं लागलं. ते डोरलं हाताने चाचपडत ओवी डोळे बंद करून नेहमीसारखी तिच्या कान्हासोबत बोलली. कान्हा, अरे हे तर बिनधास्त बोलतात रे, माझे तर हातपाय गार झालेत. रुद्राचं बोलणं ऐकून त्याला लहानपणापासून ओळखत असल्यामुळे ना मानस उगाचच इकडे तिकडे करू लागले. आणि दारातून नंदाई कडाडली, कशाला जमला इथं? नंदाई कमरेला पदर खोचूनच तरारा अंगणात खाली आली. तिला बघूनच बायकांची चुळबुळ चालू झाली. नंदाई काकू आली, आता काय बोलायचं ना ग बया. नंदाई खालच्या पायरीजवळ आल्यावर ओवीच्या मनगटाला धरत त्या बायकांकडे रागाने बघतच ओवीला उद्देशून बोलली. तू कशाला खिळा ठोकल्यासारखं इथं उभी आहेस? तिचा आवाज ऐकून ओवी दचकली. नंदाई तिच्या हाताला धरूनच तरारा रमाईच्या अंगणात आली. तिच्यासोबत चालताना ओवीची सुद्धा धावपळ झाली आणि आरुष त्या दोघींच्या पाठीमागे धावत आला. नंदाई तिथं येईपर्यंत सगळे आपापल्या घरात गायब झाले. नंदाई मुद्दामून जोरात गरजली. दहा वरीस सुनाची वाट बघत होते तवा नाही कुणाला माझी दया आली आणि आता माझं सुख डोळ्यात खुपतंय व्हय तुमच्या? या की समोर, बघते एका एकाला. नंदाई नंदाईचा आवाज खालच्या आळीपर्यंत पोहोचलेला. नंदाईच्या भीतीने उत्साहाने नवा नव्या नवरीला बघायला आलेल्या बायका तिथूनच माघारी फिरल्या.
नंदाईचा दराराच असा होता की. नंदाईचा आरडाओरडा बघून ओवी मात्र खूप घाबरली. नंदाई दारातूनच कडाडली, ए रमे, सारिके, बहिऱ्या झालाव का काय? सारिका माळ्यावरून खाली येत घाईघाईत बोलली, आत्या आले आले. मागच्या बाजूने पुढे येत रमाईसुद्धा घाईतच बोलली, रुद्रची आय, अव मी मागं होते. मगाशी खोचलेला पदर डोक्यावरून घेत नंदाई तोऱ्यात बोलली, आज माझ्या घरची लक्ष्मी थोडावेळ तुमच्या घरात आली तर तिची उठबस करा. ओवी पाठमोरीच होती. तिला बघण्याच्या उत्सुकतेने सारी सारिका लगेच बोलली, मी होय की तिची मोठी जाव. नंदाई लगेच कपाळावर आठी आणत बोलल्या, तुझ्या सासूला विचार की कोण बारकी आणि कोण मोठी. तुझा नवर तुझा नवरा जन्मला तेव्हा माझा रुद्र बसत होता. रमाई लगेच सासूचा हक्क गाजवत बोलली, ए सारिके, ही मोठी जाव आहे तुझी. ओवीवर इम्प्रेशन पाडण्यासाठी सारिका पैसे देऊन हसायला लावल्यासारखी हसली. बरं आत्या, मला माहिती नव्हतं. आता हिला घरात घेऊन जाऊ? जरा चहा पाण्याचं बघा का ते बी मीच सांगू? मी येते थोड्या वेळात. असं बोलून नंदाई पुन्हा तोऱ्यात आपल्या घराकडे निघाली. जाताना ती शौर्यचा हात पकडत बोलली, ए शौर्या, हल तुला तुला तुझ्या बापाचं घर दाखवते. शौर्यने एकदा ओवीकडे पाहिलं. ओवीने मानेनेच परवानगी दिली. शौर्यने तशीच मान हलवत रुद्रकडे पाहिले. बाबा, जा आपलं घर बघ. रुद्र बोलल्यावर शौर्य रुद्रचं बोट धरून सोडून सोबत नंदाई सोबत घरी निघाला. शौर्यचं सारखं बाबा करणं आरुषला आवडत नव्हतं. त्याने तिरप्या नजरेनेच शौर्यकडे पाहिलं आणि स्वतःशीच बोलला, लय शायनिंग मारतोय. ओवीने ऐकलं, पण त्या वातावरणात त्याच्याशी बोलण्याशी तिने टाळलं. नंदाई अंगणात जाईपर्यंत रुद्रने झपाझप पावले टाकत त्या दोघांना अंगणात अंगणात गाठलं आणि हाताची घडी घालून नजर रोखून विचारलं, आई, खरं खरं सांग, तुमचं काय चालू आहे? नंदाई हनुवटीला हात लावत साळसूदपणे बोलली, काय बोलतोयस तू? रुद्र थोडीशी मान हलवत तशीच नजर रोखून बोलला, एक्सप्रेशन तर असे देतेस, नाटकात काम केलं असतं तर तुझं नाव मिळालं असतं तुला. नंदाई खुदकन हसली आणि पुन्हा डोक्यावरचा पदर नीट घेत तिच्या नेहमीच्या तोऱ्यात पण हसत बोलली, खरंच होय? काय काय हे एक्सप्रेशन? रुद्र वैतागून मनात बोलला आणि तसाच वैतागून त्याच सुरात बोलला, होय खरंच. आता सून आलंय घरात बघायला, करायचं आहे का काम?
म्हणजे तुझी इच्छा असेल तर मी वाशीला लावतो. नंदाई स्वतःला कल्पनेनेच स्टेजवर बघून लाजली. अरे नग नग, तू बोललास त्यातच सगळं आलं बघ. रुद्र वैतागून बोलला. तू आधी सांग तुमचं काय चालू आहे? नाना कुठं गेलाय आणि आम्हाला घरात का येऊ देत नाहीत? मला काय बी ठाव नाय. तू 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 जा तुझ्या बायकोशी बस बायकोपाशी बस. असं बोलून नंदाई स्वतःच हसली आणि रुद्र रुद्रला तिचा राग आला. तो कपाळावर आठी आणत बोलला, माझ्यासमोर बोललीस, आरुषच्या आईसमोर असं बोलू नको, नाहीतर आपली भांडणं होतील. नंदाई विषय टा विषय बदलत बोलली, चुकून बोलले बाबा, जा ती एकटीच आहे तिथं. ती सारिकी आणि रमी तिला येडं करतील. शौर्यसुद्धा घरात जाण्याच्या उत्सुकतेने बोलला, बाबा तू आई के पास जाएगी तभी मैं अंदर जाएगी, तू जाना जल्दी जल्दी. रुद्रची वाट न पाहताच नंदाईने पावले उचलली आणि ती कौतुकाने शौर्यला बोलली, शौर्या मी मी भी बोलती हूँ हिंदी, माझ्याशी असाच बोलत जाओ जाओ. शौर्यने हसतच मान हलवली आणि नंदाईसोबत घरात गेला. रुद्र मान हलवतच अंगणातल्या खाटेवर बसला. तो स्वतःशीच बडबडला, नाना आगाऊपणा करणारच, सगळं माहितीये तरी का असं करतोय? इकडे मगापासून ओवी पाठमोरीच होती, त्यामुळे सारिकाने तिचा चेहरा पाहिला नव्हता. पण पाठवून सुद्धा ती तिला सुंदर वाटली. सारिका जेव्हा ओवीच्या समोर आली आणि तिने ओवीला पाहिलं, तिला आश्चर्य वाटलं, इतक्या सुंदर मुलीचं आणि दुसरं लग्न. सारिका ओवीवर इम्प्रेशन पाडण्यासाठी हसत बोलली, नाव काय ग तुझं? ओवी हाय. आरुषने लगेच उत्तर दिलं आणि पुन्हा तो कौतुकाने ओवीकडे पाहत बोलला, मला नानाने सांगितलं. ओवी त्यांच्याकडे पाहून थोडीशी हसली. ओवी, चल की घरात चल. सारिका ओवीला घरात घेऊन गेली आणि ओटीवरल्या खाटेवर बसवलं. नंदाईने सांगून सुद्धा तिने ओवीला ओवी म्हणूनच आवाज दिला. ओवी दिसायलाही नाजूक सुंदर, त्यामुळे नैसर्गिक असूया तिच्या मनात निर्माण झालीच. आणि दुसरं कारण, तिच्या मागून ओवी दहा वर्षांनी नांदायला आली, त्यामुळे तिला मोठेपणा द्यायला सारिकाला कमीपणा वाटला. शेजारपाजारच्या मुली लगेच घरात मुंग्यासारख्या घुसल्या आणि ओवीच्या शेजारी खाटेवर बसल्या. त्या सगळ्यांसोबत बोलताना ओवी गांगरली. नंतर तर ती श्रोता झाली, पण त्यांनाच एक ऐकू लागली.
नाना आणि मामा मगापासूनच गायब होते. बराच वेळ दोघांनाही फोन करून झालेलं. रुद्रच्या मोबाईलला रेंज नसल्यामुळे त्याचा फोन लागत नव्हता. दोघांचाही असं अचानक गायब होणं रुद्रला खूप खटकत होतं. तो अवस्थ अस्वस्थपणे आंब्याच्या झाडाखाली बसलेला आणि त्याच्या कानावर आवाज आला, झालं झिंग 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 झिंगाट. तसा रुद्र लगेच खाटेवरून उठला. नानाने कॉल कानाला लावला आणि बोलतच अंगणात आला. पलीकडून ती व्यक्ती बोलते, हा बोला, कुठे पोहोचला? बरं बरं, आणि सांगितलं लक्षात आहे ना? तिथं वाजवू नका, दारात आल्यावर वाजला वाजवा. हा हा, आता या लवकर. रुद्र पाठीमागे आपलं बोलणं ऐकतोय याचा नानाला थांबपत्ताच नव्हता. सायंकाळ झालेली, त्यामुळे तसा बऱ्यापैकी अंधार होता. मांडवात लाईट होती, पण मांडवाची सावली आंब्यावर पडलेली, त्यामुळे रुद्र नानाला दिसलाच नाही. नाना मामांना टेन्शनमध्ये बोलला, आता रुद्र समोर गेल्यावर तो पहिल्यांदा हेच विचारणार, कुठे गेलेलास? काय सांगू त्याला? चालूला काहीतरी कारण दे ठोकून, असं पण त्याला कळणारच आहे की. आणि धन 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 सगळं दणदणायला लागलं. डॉल्बीचा आवाज येऊ लागला. तसा रुद्रच्या डोक्यात प्रकाश पडला. रुद्र तिथूनच नानाला ओरडला, नाना! त्याचा आवाज ऐकूनच नाना आणि मामा दोघांनीही मांडवाकडे पाहिलं. च्या मारी, मामा यांना ऐकलं वाटतं. नाना रुद्रकडे बघतच मामांना हळू आवाजात बोलला, डॉल्बीचा आवाज येतोय, त्याला फोन करून डॉल्बी बंद करायला सांग. मामा सुद्धा हळूहळू बोलले. नानाने फोन केला पण काही फायदा नव्हता, कारण मोबाईलचा आवाज त्या पोरांना येणार नाही हे नानाला ठाऊक होतं. त्याची वाट न पाहताच रुद्र तरारा चालत त्याच्याकडे आला आणि मामांवर नाही पण नानावर भडकला, तू डॉल्बीला बोलवलं? वरात आहे का आज? रुद्र, मी काय सांगतोय? त्याला बोलू न देताच रुद्र नजर रोखून बोट दाखवत बोलला, मी काय विचारलं त्याचं उत्तर दे, माझी वरात काढणार आहेस का? रुद्र खूप रागवलेला. हे हे असं होणार हे नानाला माहीत होतं, पण तो खरंच खूप रागवलेला. त्याचा रागाचा पारा बघूनच नाना थोडासा घाबरत बोलला, रुद्र तू रागवू नको. मामा मध्येच बोलले, अरे रुद्र. मामा प्लीज तुम्ही घरात जा. रुद्र रागातच मामांना रिक्वेस्ट करत बोलला. मामांनाही समजलं तो त्याची इज्जत रोखून ओरडत नाहीये. त्याच्या शब्दाचा मान ठेवत मामा दरवाजाजवळ जाऊन तिथल्या पायरीवर बसले.
रुद्र नानावर खूप रागावला. काय चालू आहे तुझं? पहिलं लग्न आहे का माझं, जे सगळं कौतुकाने करतोयस? नाना बारीक चेहरा करून रुद्रला समजवण्याचा प्रयत्न करत बोलला. तुला वाईट वाटलं, सॉरी. पण आता लग्न झालंय तर. रुद्रला खूप त्रास होत होता. राग तर प्रचंड आलेला. नानाच्या मनगटाला धरून त्याच्या त्याला मांडवाच्या सावलीत आंब्याकडे तो रागातच तरारा घेऊन गेला आणि त्याच्यावर प्रचंड भडकला. बोलताना आपसुकच रुद्रच्या डोळ्यात पाणी आलं आणि आवाज थोडासा ओलावला. काय चालू आहे तुझं? कालपासून का त्रास देतोस मला? पहिलं लग्न आहे का माझं, जे इतकं सगळ्या उत्साहात करतोयस तू? मला नाही आवडत या सगळ्यांचा मला त्रास होतोय. कळत नाही का तुला? पहिल्या लग्नात वरात जोरात काढलेली मी तेवढी पुरेशी नव्हती का, की आता तू पुन्हा पसारा वाढून ठेवलास? मनावर दगड ठेवून माझ्या मुलासाठी लग्न केलंय आणि तू माझीच वरात काढायला निघालास. त्याच्या डोळ्यातील पाणी अंधारामुळे नानाला दिसलं नाही, पण त्याचा बदललेला आवाज मात्र त्याला जाणवला. नाना रुद्रच्या खांद्यावर हात ठेवत त्याला समजावत बोलला, सॉरी रुद्र, तुला दुखवायचं नव्हतं. आपल्या खांद्यावरचा हात झटकत रुद्र जड स्वरात बोलला, मला हे नाही आवडलं. अरे तुझ्यासाठीच करतोय ना मी हे सगळं. नाना पोटतिडकीने बोलला. तिथे एकमेकांचे चेहरे अंधुक दिसत होते, पण शब्दातून भावना व्यक्त होत होत्या. कधी कधी शब्दांना चेहरा नाही, भावनाच लवकर पोहोचतात, हेच खरं. रुद्र दुखऱ्या स्वरात बोलला, प्रत्येक क्षणी माझ्या नजरेसमोर गौरी येते आणि ती नजरेसमोर असताना मी पाहतो तर समोर ओवी असतात. त्रास होतो रे मला. नानाने पुन्हा रुद्रच्या खांद्यावर हात ठेवला. हात हलकेच दाबत तो रुद्रला धीर देत बोलला, सगळं ठीक होईल. तुझा त्रास सुद्धा हळूहळू कमी होईल. थोडा वेळ जाऊ दे. डॉल्बी जवळ असल्या आल्याचं जाणवलं. सगळं दणदणायला लागलेले. रुद्र डोळ्याची कडा पुसत नेहमीसारखा खाष्टपणे बोलला, त्या डॉल्बीला तिथूनच माघारी पाठव. सगळ्यांसमोर तमाशा नको. वरात वगैरे काही होणार नाही. बरं, तू शांत बस. त्याचा खांदा थोपटत नाना शांतपणे बोलला आणि मामांजवळ येऊन घरात बघत बोलला, काकूला गृहप्रवेशाची तयारी करायला सांगा. मामा आश्चर्याने उभे राहत बोलले, म्हणजे वरात नाही? नानाने एकदा रुद्रकडे पाहिलं. तो पाठकोन पाठमोरा उभा असल्यासारखा वाटला. नाना निश्चयाने बोलला, वरात तर होणारच मामा, तुम्ही फक्त तयार राहा. आणि नाना कुर्त्याची बाही दुमडी करत स्वतःच्याच विचारात अंगणातून चालला. तुला भूतकाळ आठवून त्रास होतोय रुद्र, तर प्लीज वर्तमानात आठवणी तयार कर. आणि जर तू नव्या आठवणी तयार करणार नसलास तर ते करण्यासाठी मी तुझी मदत करेन. तू त्रासात असताना जर मी तुझी मदत नाही केली तर थू आपल्या यारीवर. मला खात्री आहे रुद्र, आता तू माझ्यावर रागावलास पण थोड्या वेळाने तू स्वतःच थिरकशील.